गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आणि कोकण ट्रिपच्या डे टूमध्ये. मित्रांनो, कालच्या तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल, डे वनमध्ये आपण अलिबाग बीच फिरलो, त्याचबरोबर काशीद बीच फिरलो. काशीद बीचवर, अलिबाग बीचवर आम्ही पाहिजे तशी मजा केली आणि फक्त काशीद बीचला टाईम अभावी आम्हाला तिथं काही राईड वगैरे करता आले नाही, म्हणून आमचा डे टूचे राईड्स वगैरे बाकी आहे. पण आजच्या डे टूमध्ये आम्ही काशीद बीच बी तुम्हाला दाखवणार आहे. त्यातल्या त्यात काय आम्हाला अजून ॲडव्हेंचर वाईज ज्या गोष्टी करता येतील, ज्या राईड्स वगैरे, त्या सगळ्या दाखवू. कालच्या ह्याच्यात आम्ही जी काही मजा केली तुम्ही कालच्या ब्लॉगला बघितलं असेल, डे वनच्या ब्लॉगला. डे टूमध्ये आजचा आमचा प्लॅनिंग ठरलेला आहे पद्धत पूर्णपणे की आज आम्हाला जंजिरा फोर्ट पूर्णपणे एक्सप्लोअर करायचा आहे. तर आम्ही सगळेजण आता तयारी वगैरे करून निघालो आहे. दुपारचे किमान साडे अकरा वाजलेले आहे. आता बाकीचे अजून लेडीज वगैरे येत आहे. आमचे दोघं भाऊ तयार झालेले आहे. दोघं भाऊ ते आतून येऊन खाली रेडी झाले. फोटो सेशन आमचं चालू आहे. जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत म्हटलं आपण चला ब्लॉगिंगची सुरुवात करून दाखवतो तुम्हाला, विला वगैरे दाखवतो, बाकी सगळ्या गोष्टी दाखवतो तुम्हाला. जे काल मी सांगितलं त्या लास्ट ब्लॉगमध्ये की हा विला कशा पद्धतीच्या इथं काय काय सुविधा दिलेल्या त्या गोष्टीबद्दल, त्या पण तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत आपले भाऊ ते रेडी झाले, बघू शकता एकदम रेस्ट करताय अक्षय भाऊ, सोनू भाऊ. तर आत्ताच्या ब्लॉगमध्ये आपल्याला आज मी तुम्हाला पूर्ण जंजिरा किल्ला जो असेल तो पूर्ण एक्सप्लोअर करायला आम्ही तो सैर करू. त्यानंतर येताना काशीद बीचवर जायचे, तिथल्या मग राईड्स वगैरे करू.
हाय गाईज, नमस्कार. मी अक्षय मोहन, नितीन दादाचा भाऊ. आज आपण बघतोय विला. विलामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट एक बेस्ट म्हणजे इथं जो क्लायमेट आहे तो एक नंबर. इथं तुम्हाला स्विमिंग पूल म्हणा, बसायचं रेस्ट म्हणा, इकडं नारळाचे झाडं म्हणा, फोटो काढण्यास सगळ्यात बेस्ट म्हणजे एक नंबर. यामध्ये आपण चाललोय या गोष्टीकडं. आपण स्टार्टिंग बघू स्विमिंग पूल. तुम्ही काल पाहिला असेल, आपण थोडं वेगळ्या ह्याच्यात दाखवू. चला.
मित्रांनो, मी खरंच तुम्हाला सजेस्ट करेल, कल्पतरू हा जो विला आहे खरंच बेस्ट आहे. तुम्ही पाच जण असो, दहा जण असतो, खूप मोठमोठे रूम आहे. तुम्हाला अडीच हजारात आम्हाला परवडेबल रूम भेटले. दोन दिवस घेतले तर तुम्हाला बावीसशे रुपयात भेटतो. म्हणजे आम्ही बार्गेनिंग केली तर आम्हाला बावीसशे रुपयापर्यंत पडला, तसं तुम्हाला पण पडू शकतो. जो तुम्हाला दोन दिवसाचा स्टे करायचा असेल तर तुम्ही नक्की इथं येऊन इथं व्हिजिट करू शकता. तर भावांनो, फायनली आमची पूर्ण गँग तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता सगळे एकदम कडक दिसू राहिले आणि आम्ही आता निघू राहिलो जंजिरा किल्ल्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही निघालोय. नितीन दादा तुम्हाला सांगू नाही शकत, कारण नितीन दादा गाडी चालवायला बसलेले आहे. त्याच्यामुळे आता आम्ही सगळेजण तुम्हाला थोडंसं मजा मस्ती एन्जॉय करण्यासाठी आलोय.
शिवाय गाईड बी करतात.
येस, आता ह्या गोष्टीला थोड्या वेळ नितीन दादा तुम्ही थोडं साईड ठेवा. आता आहे आम्ही तुमच्यासाठी अलिबाग ट्रिप. आता आम्ही दाखवतो तुम्हाला सगळ्यांना. स्टार्ट करा.
गणपती बाप्पा
मोरया मोरया जय.
मामा की.
तर मित्रांनो, आम्ही आता विल्यापासून ते निघालोय. किमान इथून बावीस किलोमीटरचा जंजिरा फोर्ट आम्हाला दाखवतोय. आम्हाला ॲक्च्युअली जायचं होतं पद्मदुर्गला, पण सांगणारे असं सांगताय की पद्मदुर्गला अजूनपर्यंत एंट्री दिलेली नाही. तर मग परत आमच्यातलेच काही मेंबर्स आहे गँगमधले की ज्यांनी अजूनपर्यंत जंजिरा किल्ला पाहिला, त्याच्यामुळे आम्हाला जंजिरा किल्ला पाहायची परत आवड झाली. आम्ही आता परत जंजिरा किल्ला पाहायला चाललोय. भावांनो, आम्ही जंजिराच्या पायथ्याशी आलेलो आहे. आमची गँग सगळी भुकेने व्यापलेली आहे आत्ता तरी, सगळेचे सगळे जंजिराच्या किल्ल्याशी आलो आम्ही. आता इथून तिकीट वगैरे काढू, तिकीट वगैरे काढून त्याच्यानंतर आम्ही जंजिरा किल्ल्यावर जाऊ. माशासाठी बी खाण्यासाठी घेतलेले आहे, तुम्हाला गेल्यावर दाखवल. याचा फायदा आहे का, तुम्ही पण जर कधी जंजिरा किल्ल्याला येत असाल तर मध्ये गोड पाण्याचे तलाव आहे, त्याच्यात मासे आहेत, तर त्या माशांसाठी नक्की काहीतरी खायला घेऊन या. जसं बिस्किट वगैरे झाले, आता आमच्या इथे तर बिस्किट वगैरे दिसले नाही, त्याच्यामुळे आम्ही पाव घेतले. परत एकदा परत एकदा भावांनो, आम्हाला तिकीट भेटलेले, पर पर्सन शंभर रुपये तिकीट होतं. आता ऑफ सीझन आहे त्याच्यामुळे तिकीट देत बी नव्हते ते. त्यांचं म्हणणं होतं की जोपर्यंत तीस जणं होत नाही तोपर्यंत जहाज फुल होत नाही तोपर्यंत तुम्हाला तिकीट भेटू शकत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला तीस जणं करणं कंपल्सरी होते. त्याच्यामुळे तिकीट देत नव्हते. तर आता तीस जणं झाले, त्याच्यामुळे त्यांनी तिकीट दिले. तर भावांनो, आम्ही जहाजीमध्ये आता बसलोय. बाकीची जहाज लोड होती अजूनपर्यंत. आता एक दोन ते पाच मिनिटात तिथून जहाज निघेल. जहाज निघाल्यानंतर त्यांच्याच जहाजीमधला एक गाईड असतो, जो गाईड आपल्याला जंजिऱ्याबद्दलची पूर्ण माहिती देतो. त्याच्यात आपल्याला सांगितलं जातं की पंचेचाळीस मिनिटात जहाज वापस येते आणि आपल्याला पंचेचाळीस मिनिटात पूर्ण किल्ला फिरायचा असतो.
छत्रपती शिवाजी महाराजांनी तीनशेपेक्षा जास्त किल्ले स्वराज्यात सामील केले आणि छत्रपती संभाजी महाराजांनी तर एकही युद्धात पराभव स्वीकारला नाही. पण दुर्दैवाने महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जंजिरा हा एकमेव असा किल्ला आहे जो मराठ्यांना कधीच जिंकता आला नाही. कित्येक वर्ष सिद्दींनी जंजिरा किल्ल्यावर वर्चस्व गाजवलं होतं. आता अनेकांना प्रश्न पडला असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रयत्न करूनही जंजिरा किल्ला जिंकता आला नाही. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःची ताकद पणाला लावून देखील किल्ला जिंकता आला नाही. किल्ला जिंकण्यासाठी कोंडाजी फर्जंद यांना त्याच सिद्दींनी ह्या किल्ल्यावर ठार केलं होतं. इतकं करून देखील जंजिरा किल्ला स्वराज्यात येऊ शकला नाही.
भावांनो, हा त्या किल्ल्याचा मेन दरवाजा आहे, जो पूर्ण लाकडाने बनवलेला आहे अजूनपर्यंत. या ठिकाणी आल्यानंतर परत पंचवीस रुपयाचं इथं तिकीट काढावं लागतं, तेव्हाच एंट्रीमध्ये किल्ल्यामध्ये एंट्री भेटते. हा
फायनली आम्ही आलोय गाईज.
मित्रांनो, किल्ल्यामध्ये ते एंट्री मारली, आता किल्ल्याचा आपण एक्सप्लोर करू.
किल्ल्यामध्ये प्रवेश करताच उजव्या बाजूला एक वर जाण्यासाठी रस्ता जातो. त्या सीडीवर चढून किल्ल्याच्या वरच्या बाजूला म्हणजेच किल्ल्याच्या मेन बुरुजावर जाऊन आपण पोचतो. तिथेच आपल्याला बघायला भेटते ती म्हणजे महाराष्ट्रातील तीन नंबरला असलेली सगळ्यात मोठी तोफ, ती म्हणजे कलाल बांगडी.
मित्रांनो, जसं आपल्याला सांगितलं होतं बाहेर त्या गाईडने की जी भारतातली तीन नंबरची जी सगळ्यात मोठी तोफ आहे कलाल बांगडी, हीच ती तोफ आहे.
सुमारे बावीस हजार किलो वजनाची असलेली ही तोफ संपूर्णपणे पंचधातूने बनलेली आहे. बारा महिने ही भर उन्हात देखील थंड असते. सुमारे दहा किलोमीटर इतकी तिची रेंज आहे. एवढी मोठी तोफ समुद्राने आणणं शक्य नव्हते, त्यामुळे तिला बांगडीच्या स्वरूपात तयार करून तिला किल्ल्यावर आणले गेले व तेथेच तिला बनवण्यात आले. इतिहासात सगळ्यात मोठी तोफ म्हणून हिचा तिसरा नंबर लागतो आणि या तोफेचं नाव आहे कलाल बांगडी. कलाल म्हणजे तोफेतून निघालेला बुलंद आवाज आणि बांगडी म्हणजे एवढी मोठी तोफ समुद्रामार्गे आणणं शक्य नव्हते, त्यामुळे तिला बांगडीच्या स्वरूपात आणून किल्ल्यावर तयार केलं. किल्ल्यावर अशा खूप प्रकारच्या तोफा होत्या, त्यात ही एक तोफ ती म्हणजे गायमुख तोफ आणि दुसरी म्हणजे छावणी तोफ. या दोघी तोफींची रेंज देखील पाच किलोमीटर इतकी होती. संपूर्ण किल्ल्यावर किमान पाचशे पंच्याहत्तर इतक्या तोफा होत्या आणि त्या किल्ल्यावर एका बुरुजावर किमान सात ते आठ तोफा ठेवण्यात आलेल्या होत्या.
हा किल्ला सुमारे बावीस एकरमध्ये बांधला गेलेला होता. बावीस एकरमध्ये बांधलेला असून या किल्ल्याला एकूण बावीस बुरुज आहेत. या किल्ल्याची खासियत म्हणजे लांबून या किल्ल्याचा मुख्य दरवाजा दिसत नाही. त्यासाठी किमान किल्ल्याच्या चाळीस फूट जवळ यावे लागते, तेव्हाच या किल्ल्याचा मुख्य दरवाजा दिसतो. या किल्ल्यात सुमारे तीनशे लोकांची वस्ती होती. त्यात एक गणेश मंदिर, दोन मस्जिद आहे. त्या मंदिराची आणि मस्जिदची स्थापना आता बाहेर गावामध्ये केली गेली आहे. किल्ल्याचे आश्चर्य म्हणजे चारी बाजूनी खाऱ्या पाण्याचा समुद्र असताना देखील किल्ल्यात दोन मोठे गोड पाण्याचे तलाव आहेत. किल्ल्यात राहणारे लोक याच तलावाचे पाणी वापरत असे.
नाही नाही चल ना, हा इकडून चला. आता मित्रांनो तुम्हाला ते गोड पाण्याचे जे तलाव आहे ते दाखवतो. तिथं आपण जे माशांसाठी घेतलेले आहे खाण्यासाठी ते देऊ. मासे कसे जवळ येतात ते बी बघू. खरंच खूप आनंद वाटतो ते खाऊ घालताना. म्हणून मी तुम्हाला कधी बी सजेस्ट करतो, जेव्हा जेव्हा तुम्ही जंजिराला येत असाल तर घरून येताना असं काही इथं असल्यावर बिस्किट पुडे झाले किंवा पाव झाले, जे मासे जे काही गोष्टी खातील त्या गोष्टी तुम्ही नक्की घ्या. तर मित्रांनो हेच आहे ते माझ्या बाजूला जे गोड पाण्याचे तलाव, जिथं सामा असे वगैरे आहे. आमची गँग पुढे उभी आहे, तुम्हाला ते तलाव दाखवतो.
हे बाय, हे बाय, हे बाय, झपटा झपटी झपटा झपटी आहे बघा.
बानगडी नाही, बानगडी नाही पोरांना, बानगडी नाही करायच्या.
ए, ले काय इधर.
सगळ्या साईडला टाकायला म्हणजे सगळ्यांना जमत. हे थांबा, मला व्हिडिओ काढतो तुमच्या सगळ्यांच्या. मित्रांनो मी आता चाललोय किल्ल्याच्या सगळ्यात वरच्या टोकाला, ज्या ठिकाणून किल्ला संपूर्ण दिसतो तुम्हाला. आता नेमकं मोबाईलला चार्जिंग बी कमी आहे आणि स्टोरेजचा इश्यू झाला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वरच्या टोकाला जाऊन सगळ्या गोष्टी ॲट the time दाखवून देईल तिथून, कारण की एवढं फिरणं बी शक्य नाही होत, कारण की पंचेचाळीस मिनटं दिलेली असतात त्यांनी फिरण्यासाठी आणि सुमारे आमचा अर्धा पाऊण तास इथंच चालला गेला आहे. सो आम्ही आता वरती जाऊन तुम्हाला टोटल किल्ला वन टाईम दाखवून देतो सगळा. मित्रांनो हा आहे किल्ल्याचा सगळ्यात वरचा टोक. भावांनो मी किल्ल्याच्या सगळ्यात वरच्या टोकाला तुम्ही पाहू शकता माझ्या साईडने तुम्हाला पूर्ण किल्ला दिसेल. आता मी फिरून दाखवतो, त्याच्यानंतर मी बॅक कॅमेऱ्याने पण तुम्हाला पूर्ण दाखवल. तर मित्रांनो हा पूर्ण बावीस एकरचा किल्ला तुम्हाला वरच्या साईडने मी पूर्ण दाखवून देतो एकदा.
मित्रांनो, हा तो राणीचा महाल आहे, जिथं पहिले जे राजे राहून गेलेले त्यांच्या महाल राण्या वगैरे राहायचे इथं. हे जे गोलाकार आहे त्याच्यात पूर्ण त्यांनी बांधून ठेवले ते, कारण की दुश्मनांना शेवटपर्यंत कळायला नको की ह्या किल्ल्याचा दरवाजा कोणत्या साईडने, त्याच्यामुळे ते कन्फ्यूज होऊन जायचे की कोणत्या साईडने अटॅक करायचं, दरवाजा वरती पुढे त्यांना ते कळत नव्हतं. आणि हे मित्रांनो हे सगळ्यात मोठं गोड पाण्याचं तलाव आहे, जिथं आता आपण मासांना वगैरे पाव वगैरे खाऊ घातले. आणि हा देखील हा राजाचा राजवाडा होता, महाल होता, समोर तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्याच बॅक साईडला बाकीच्या गोष्टी आहेत, मंदिर वगैरे. तुम्हाला ते जाताना मंदिर वगैरे दाखवेल, पण त्या आधी तुम्हाला एक दाखवून देतो. हे मोमेडियन लोकांचं मस्जिद होतं एक, आणि हे आपल्या त्या बाजूला मंदिर आहे, त्याचे पिलर वगैरे तुम्हाला दिसत असतील अजून बी. आणि तेच समोर त्याच्या समोरच दुसरं वालं गोड पाण्याचं तलाव आहे. भावांनो, मला आहे ना टाइम अभाव आहे, पूर्ण किल्ला सैर नाही करता आला तरी बी, म्हणजे खूप काही गोष्टी आहे अशा ज्या नाही दाखवता आल्या अजून पण, कारण की त्याला फिरायला तेवढा टाईम लागेल. आणि ॲक्च्युली किल्ला बंद होण्याचा पण टाईम आलेला आहे, त्याच्यामुळे मी तो किल्ला दाखवू बी शकत नाही बा पूर्ण तुम्हाला. पण नेक्स्ट टाईम जेव्हा येईल त्याच्यासाठी मी पूर्ण तयार होऊन येईल अजून, तेव्हा पूर्ण प्रकारचा तुम्हाला किल्ला दाखवेल मी. बावन्न वीस मिनिटात मला जेवढा काही जंजिरा करता एक्सप्लोअर करता तर मी तेवढा केलेला आहे. पण नेक्स्ट टाईम जेव्हा पण मी येईल तेव्हा मला जेवढा जास्तीत जास्त अजून एक्सप्लोअर करता येईल मी तेवढा करायचा प्रयत्न करेल. बट आत्तासाठी एवढंच होतं.